नमस्कार मित्रो हो मित्रो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा, मग तो पंचवीस टक्के असू दे किंवा पंच्याहत्तर टक्के असू दे, हा पीक विमा शेतकऱ्यांना नेमका कधी मिळणार या प्रतीक्षेमध्ये शेतकरी आहेत. कारण खरीपाचा सीझन मित्रो हो जवळ आलेला आहे आणि खते बी बियाणे खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे आणि या खरीप सीझनचे खते बी बियाणे खरेदी करण्यासाठी पीक विम्याचे पैसे जर शेतकऱ्यांना मिळाले तर नक्कीच शेतकऱ्यांना थोडीशी मदत होणार आहे. तर मित्रो हो, दोन हजार तेवीसचा पीक विमा शेतकऱ्यांना नेमकं कधी मिळणार आहे या संदर्भातील थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र हो, पाहूयात दोन हजार तेवीसचा पीक विमा शेतकऱ्यांना कधी मिळणार याविषयीची थोडक्यात अशी माहिती. तर मित्र हो, खरीपाचा सीझन जवळ आलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची खते बी बियाणे खरेदी करण्यासाठी लगबग सुरू आहे. पण शेतकऱ्यांना जी प्रतीक्षा आहे ती म्हणजे दोन हजार तेवीसच्या पीक विम्याची, कारण बऱ्याचशा जिल्ह्यातील बऱ्याचशा शेतकऱ्यांना अजूनपर्यंत पीक विमा हा मिळालेला नाही आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पीक विमा हा मिळालेला आहे, त्या शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची प्रतीक्षा आहे. तर बऱ्याचशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा अजूनपर्यंत पंचवीस टक्के पीक विमा देखील मिळालेला नाही आहे. तर अशा सर्व शेतकऱ्यांना मित्रो आता पीक विमा नेमका कधी मिळणार याकडे प्रतीक्षा आहे, कारण पीक विम्याचे पैसे जर आता मिळाले तर शेतकऱ्यांना येत्या खरीप हंगामासाठी लागणाऱ्या खते बी बियाणे खरेदी करण्यासाठी पीक विम्याच्या पैशाची थोडीशी मदत होणार आहे. तर मित्रो हा दोन हजार तेवीसचा पीक विमा आता लवकरच शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. मित्रो गेल्या दोन दिवसापासून ज्या शेतकऱ्यांनी कापसाचा पीक विमा क्लेम केलेला आहे अशा शेतकऱ्यांना हा पीक विमा देखील वितरित केला जात आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये कापसाचा क्लेम केलेला पीक विमा शेतकऱ्यांना वितरित केला जात आहे. त्याच पद्धतीने मित्रो आता सोयाबीन आणि तूर या पिकांचा राहिलेला देखील पीक विमा, म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पीक विमा देखील मिळालेला नाही आहे, अशा शेतकऱ्यांना देखील पीक विमा वितरित लवकरच केला जाईल. आणि ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पीक विमा मिळालेला आहे अशा शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा देखील लवकरच वितरित केला जाईल. मित्रो हो, लोकसभेच्या आचारसंहितेमुळे पीक विमा वितरित करण्यासाठी काही निर्बंध लागलेले होते. हे निर्बंध जे आहेत ते आता थोड्या प्रमाणात शिथिल केली जाऊ शकतात, त्यामुळे शेतकऱ्यांना जो पीक विमा आहे तो लवकरच वितरित केला जाऊ शकतो. मित्रो हो, वीस जूनच्या आत शेतकऱ्यांना राहिलेला जो काही पीक विमा आहे तो मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रो हो, काही जिल्ह्यांमध्ये आता पीक विम्याचं वितरण देखील सुरू करण्यात आलेलं आहे. मित्रो हो, आपल्या जिल्ह्याचं देखील पीक विमा वितरण सुरू झालेलं आहे का, आपल्याला पीक विमा मिळालेला आहे का, आपला जिल्हा कोणता आहे, आपल्याला कोणत्या पिकाचा पीक विमा मिळालेला आहे हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर मित्रो अशा प्रकारे दोन हजार तेवीसचा पीक विमा, मग तो पंचवीस टक्के असू दे किंवा पंच्याहत्तर टक्के असू दे किंवा क्लेम केलेला पीक विमा असू दे, हा शेतकऱ्यांना वीस जून पूर्वी त्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाण्याची शक्यता आहे, वितरित केली जाण्याची शक्यता आहे. मित्रो आता या संदर्भात पुढील जी काही नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.